nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
काही महिन्यांपूर्वी बदलापूर येथील घटनेनंतर संपूर्ण राज्यभर खडबडून जागे झाले होते. यानंतर पुणे आणि आत्ताच कल्याण येथे अशाच प्रकारच्या घटना उघडकीस आल्या आहे. त्यामुळे नराधम सर्वीकडेच मोकाट फिरत असल्याचं दिसून येत आहे. अशाच नराधमांकडून बुलढाणा जिल्ह्यातील खामगावात एका 14 वर्षीय दिव्यांग अल्पवयीन मुलावर अत्याचार झाल्याची घटना आज गुरुवारी उघडकीस आली. यामुळे सर्वत्र संताप व्यक्त केला जातोय. काल बुधवारी एका 14 वर्षीय दिव्यांग असलेल्या अल्पवयीन मुलावर दोघा नराधमांकडून दारूच्या नशेत अनैसर्गिक अत्याचार केल्याचे उघडकीस आले. घटनेची बाब ही पीडित अपंग मुलाने आपल्या आईला सांगितल्यानंतर दोघांनी खामगाव शहर पोलीस स्टेशन गाठून तेथे तक्रार नोंदवली. दुसरीकडे पोलिसांनी दोन्ही नराधमांना ताब्यात घेतले. स्वप्नील गावरगुरु वय 29, आशिष शिंदे वय 35 असे या नराधमांची नावे आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.